नमस्कार. थैलीभर गोष्टी या सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आज दुसरी कथा आपण ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे सत्याची ताकद. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. गांधार देशात विद्याधर नावाचा एक राजा राहत होता. तो एक कुशल राज्यकर्ता तर होता, पण त्याचबरोबर तो अत्यंत कनवाळू स्वभावाचा होता. त्याचे प्रजाजन अत्यंत समाधानी होते, पण राजाला मूलबाळ नव्हतं. त्यामुळे त्याच्यानंतर या राज्याचा वारसदार कोण असा प्रश्न सर्वांच्याच मनात उपस्थित होत असे. राजाला बागकामाचा छंद होता. आपल्या फावल्या वेळात त्याने सुंदर बाग फुलवली होती. विविध प्रकारची रोपं लावली होती. आपल्या झाडांची निगराणी तो इतक्या मायेनं करी की जणू काही ती त्यांची मुलंच असावीत. तो बाहेरच्या देशांमधून विविध प्रकारचे बी बियाणं मागवून घेई आणि आपल्या बागेत विविध प्रयोग करी. पण तरीसुद्धा आपल्यानंतर राज्याला वारसदार कोण हा प्रश्न त्याच्या मनात घर करून राहिला होता. असे कित्येक दिवस लोटले. एक दिवस अचानक राजाने जाहीर केलं, आज मी माझ्या राज्यातील सर्व मुलांना बियाण्याचे वाटप करणार आहे. त्यानंतर त्यांना 3 महिन्यांचा अवधी देणार आहे. त्या मुलांनी ते बीज एका कुंडीत पेरून त्या कालावधीत त्यांची उत्तम देखभाल करायची. ज्याच्या झाडाची उत्तम वाढ होऊन त्याला सर्वात सुंदर फुलं येतील तो या राज्याचा राजपुत्र बनेल. त्या गावात पिंगळा नावाचा एक मुलगा राहत होता. त्यालाही राजाकडून बीज मिळालं होतं. तो एका शेतकऱ्याचा मुलगा होता आणि त्याला बागकामाची खूप आवड होती. आपल्याला एक छान रोप वाढवायला मिळालं याबद्दल त्याला खूप आनंद झाला. त्याने एका कुंडीत उत्तम प्रतीची माती घालून त्यात ते बीज पेरलं. त्याला चांगलं खत आणून घातलं. तो रोज त्याला काळजीपूर्वक पाणी घालत असे. त्याची इतकी काळजी घेऊनसुद्धा काही आठवडे लोटले तरी त्या बीजाला कोंब फुटेना. पिंगळा खूप बुद्धिमान आणि कष्टाळू मुलगा होता. त्याला वाटलं कदाचित कुंडी किंवा माती योग्य प्रकारची नसेल. मग त्याने कुंडी आणि माती बदलून पाहिली, तरीसुद्धा त्या बीजाला कोंब काही फुटला नाही. अखेर निर्णयाचा दिवस उजाडला. राज्यातली सगळी मुलं रंगीबेरंगी नवे कपडे घालून आपल्या पालकांबरोबर राजवाड्याच्या दिशेने निघाली होती. सर्वांच्या हातात सुंदर फुलांनी बहरलेल्या कुंड्या होत्या. ते पाहून पिंगळा मनातून कष्टी झाला. आपल्याला त्यांच्याबरोबर जाता येत नाही याचं त्याला फार वाईट वाटत होतं. ते पाहून त्याच्या वडिलांनाही वाईट वाटलं. ते म्हणाले, बाळा, तू तुझ्या परीने जास्तीत जास्त प्रयत्न केलेस. तू सुद्धा तुझी कुंडी घे आणि राजाला नेऊन दाखव. पण पिताजी, माझी कुंडी तर रिकामी आहे. असू दे बाळा, तू प्रयत्नांमध्ये कुठेही कसूर केलेली नाहीस. तू राजाची आज्ञा तंतोतंत पाळली आहेस. तुझ्या बीजापासून रोपटं उगवलं नाही यात तुझा काय दोष? तू प्रयत्न केलेस ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. त्याला काय फळ मिळालं हे महत्त्वाचं नाही.
पिंगळा पण राजाच्या राजवाड्यासमोरील प्रांगणात जाऊन इतर मुलांप्रमाणे आपली कुंडी घेऊन रांगेत उभा राहिला. त्याच्या हातातील रिकामी कुंडी पाहून सर्वजण त्याला हसू लागले. थोड्या वेळाने राजा बाहेर आला. एकेका मुलाच्या हातातील कुंडीचे परीक्षण करू लागला. सर्व मुलांच्या हातातील कुंड्या पानाफुलांनी बहरलेल्या होत्या. सर्व मुले आणि त्यांचे पालक हात जोडून राजाचे स्वागत करत होते. त्यांचे चेहरे प्रफुल्लित होते. पण राजाचा चेहरा मात्र समाधानी नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर विषादाची छटा पसरली होती. या परीक्षेचा निकाल उत्तम लागण्याची सर्व आशा मावळलेली होती. राजा तसाच रांगेत उभ्या राहिलेल्या मुलांसमोरून पुढे पुढे जात राहिला. अखेर तो रांगेतील शेवटच्या मुलापाशी येऊन थांबला. तो मुलगा म्हणजे पिंगळा. महाराज, मला क्षमा करा. मी जीवापाड प्रयत्न करूनही त्यांना यश आलं नाही. माझं बीज अंकुरलंच नाही. असं म्हणून तो शरमेनं मान खाली घालून उभा राहिला. त्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. तोंडातून धड शब्दही फुटत नव्हता. बाळा, या राज्याचा राजपुत्र आणि माझ्या गादीचा वारसदार तूच आहेस. मी सर्वांना ज्या बिया वाटल्या त्या मी आधी भाजून काढल्या होत्या. कोणते पालक सत्यप्रिय आहेत, कोणत्या मुलांवर त्यांच्या पालकांनी उत्तम संस्कार केले आहेत, हेच मला पाहायचं होतं. मी भाजलेल्या बिया दिल्यानंतर बरेचसे पालक त्या बदलतील आणि मला खुश करण्यासाठी पानाफुलांनी बहरलेल्या कुंड्या मला दाखवायला घेऊन येतील याची मला खात्रीच होती. पण कोणत्या मुलावर त्याच्या मातापित्यांनी प्रामाणिकपणाचे संस्कार केले आहेत ते मला पाहायचं होतं. कारण केवळ असा सुसंस्कारित मुलगाच माझ्या राज्याचा वारसदार होऊ शकतो. खरोखर पिंगळाला त्याच्या प्रामाणिकपणाचं फार मोठं बक्षीस मिळालं.